विकसित भारत संकल्प यात्रा याच्या अंतर्गत शिवाजीनगर मतदारसंघामध्ये 14 दिवसांमध्ये म्हणजे 2 आठवड्यामध्ये जवळजवळ 22 ठिकाणी ही यात्रा यशस्वी पद्धतीने आयोजित केली गेली. या यात्रेमध्ये जवळजवळ 17,000 लोकांनी सहभाग घेतला आणि त्याच्यापैकी थेट 4200 लोकांना ह्याचा बेनिफिट मिळाला. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या योजना लोकांनी त्याचा फायदा जो घेतला त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी शिबिर जे आयोजित होते त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा झाला. प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजनेचा फायदा झाला. आधार कार्ड अपडेट योजनेचा फायदा झाला. त्यानंतर ट्युबरक्युलोसिस जे आपलं क्षयरोग आहे त्याचा निर्मूलन कार्यक्रम ह्याचा पण फायदा झाला आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजना ह्याचा बेनिफिट खूप लोकांनी घेतला. माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या 7 तारीख ते 7 तारखेपासून काल सुरू झाला आहे, 12 तारखेपर्यंत पण शिवाजीनगर मतदारसंघाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये प्रामुख्याने सेवा वस्त्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. या सगळ्या योजनांचा लाभ हा जास्तीत जास्त नागरिकांनी या निमित्ताने घ्यावा, जेणेकरून जो थेट फायदा सरकारचा आहे तो नागरिकांपर्यंत पोहोचेल.